MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नमस्कार, मी अनिल सोनवणे, महाराष्ट्र नामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आज निवडणुकीची जी रणधुमाळी चालू आहे शिरूर नगर परिषद, या रणधुमाळीमध्ये बरेचसे उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. त्यातच प्रभाग क्रमांक 9मध्ये आपण आलेलो आहे. तिथले जे उमेदवार आहेत, ज्या एक सुशिक्षित उमेदवार आहेत आणि त्या एक महिला उमेदवार आहेत आणि आज आपण त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहेत. आपल्यासोबत जे उमेदवार आहेत सो मधु प्रवीण शिशुपाल. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. मला आपल्या थोडं वैयक्तिक पार्श्वभूमी त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव मधु प्रवीण शिशुपाल. मी वार्ड क्रमांक 9 मधून शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उभी आहे. माजी आमदार अशोक बापू पवार यांच्या पॅनलमधून मला तिकीट मिळाले आहे. माझं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी. मी शिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे, माझा स्वच्छ चेहरा आहे. माझं इथल्या लोकांशी जास्त बॉन्डिंग आहे कारण की मी स्थानिक आहे.
नगरसेवक पदासाठी का कशासाठी उभे राहिलं, म्हणजे आपल्याला का वाटलं की आपण नगरसेविका व्हावं म्हणून?
हां सर, काय झालंय असं पण आमचे म्हणजे चालूच असतं. प्रवीण शिशुपाल सोशल फाउंडेशनतर्फे आम्ही असे वेगवेगळे कार्य आयोजित करतच असतो. मध्यंतरी आम्ही शिबिर वगैरे भरवलं होतं, पण ते जे काय ते आम्ही स्वतःहून करतो, म्हणजे नाही का पर्सनली जे काय ते आम्ही पर्सनल ह्याच्यातून फाउंडेशनच्या तर्फे आम्ही करतो. पण आम्हाला असं वाटलं, म्हणजे मला आणि माझ्या मिस्टरांना प्रवीण विलास शिशुपाल, आम्हाला दोघांना असं वाटलं की आपल्याकडं जर एखादं पद असेल तर त्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे ज्या माझ्या प्रभागामध्ये अडचणी आहेत त्या आम्ही सॉल्व्ह करू शकू. याच्यासाठी सर मला सगळ्यांची नाही का अडचणी सोडवायच्या आहेत.
तर मला एक सांगा की आपल्या प्रभागातल्या त्याच्या गंभीर समस्या काय आहेत तशा?
सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्ते. रस्ते काही काही ठिकाणी जर आपण आतमध्ये वस्त्या आमच्या म्हणजे खूप अशा अडचणीच्या आहेत माझ्या प्रभागामध्ये वार्ड क्रमांक 9 मध्ये, तर आपण जर आत जायचं म्हटलं तर तिथं पाणी पण भरपूर सांडलेलं असतं, खड्डे आहेत भरपूर रस्त्यामध्ये, त्यामुळं चालताना माणसांना खूप अडचणी येतात. दुसरी समस्या सांडपाणी, म्हणजे घरातील जे आपला हे असतं पाणी असतं ते डायरेक्ट आपण ह्याच्यात टाकू शकत नाही बेसिंगमध्ये, कारण की बेसिंग ब्लॉक वगैरे होईल म्हणून. पण ते पाणी सर्व लोक काय करायला लागलेत की बाहेर टाकतायत पाणी, म्हणजे रस्त्यावर पाणी येते. कारण की आमच्या इथे काचेआळी ते अंबिकानगर तिथपर्यंत मला कुठेही असं म्हणजे गटारी दिसलेल्या नाहीयेत. अंडरग्राऊंड का असाना पण त्याच्यात तसं कुठलीच सोय नाहीये आमच्या प्रभागामध्ये. वार्ड क्रमांक 9 मध्ये तसली कुठलीच सुविधा नाहीये.
की ही सगळ्यात दुःखद घटना आहे की बाबा नाही का पाणीच टाकण्यासाठी नाहीये, त्यामुळं त्या महिला न काही न हे नसल्यामुळं त्या पाणी डायरेक्ट दाराच्या पुढे टाकून देत आहेत.
म्हणजे त्यांना पर्याय नाही.
हा, पर्यायच नाहीये.
अच्छा.
तिसरी आणि महत्वाची समस्या म्हणजे ही काळाची गरज आहे, शिक्षण. हे आमच्या प्रभागामध्ये खूप प्रमाणात कमी आहे, कारण की आमच्या एरिया जो आहे तो स्लम एरिया आहे. इथं सगळे म्हणजे जे त्यांचे पॅरेंट्स आहेत ते रोजगार आहेत नाही का, सकाळी जाणार संध्याकाळी येणार, मग त्याच्यामुळं त्यांचं शिक्षणाकडे जास्तीत जास्त दुर्लक्ष होतंय. मग त्यांचं काय मत आहे की आम्ही काम करून जसं पोट भरतो तसंच ते केलं पाहिजे, पण नाही, हे चुकीचं आहे. मुलांनी शिक्षण केलंच पाहिजे, शिक्षणाशिवाय पर्याय नाहीये. त्यासाठी आम्ही बऱ्यापैकी म्हणजे नाही का ज्या प्रमाणात आम्हाला जमेल त्या मुलांना आम्ही घरोघरी जाऊन शिक्षणाचा मार्गदर्शन करणार आहे.
तर मला एक सांगा ताई की आपण जे शिक्षणाबद्दल बोललो तर आपण काही तसं प्रयत्न केले का, काही तसा उपक्रम वगैरे केला, राबवला का शिक्षणासाठी?
हो सर, आम्ही थोड्या दिवसापूर्वी म्हणजे झाले असतील बरेच काळ उलटून गेलाय, माझं आणि सरांचं असं सहज बोलणं चाललं होतं की बाबा आपण इथे राहतो, शिरूरमध्ये राहतो, तर मग आपण त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे. तर त्या संदर्भात आम्ही थोडंसं बघितलं होतं की मुलांना म्हणजे आता हातावरचं पोट असल्यामुळं त्यांना काही क्लासेसला वगैरे जाता येत नाही, पण आई वडिलांची एकच इच्छा असते की नाही का आपण नाही शिकलो पण मुलं शिकली पाहिजेत. म्हणजे काही लोकांची मेंटॅलिटी आहे की बऱ्यापैकी ज्यांचे शिक्षण झालेत की नाही आपली मुलं शिकली पाहिजे, पण त्यांना क्लासेसला जायला नाहीये. मग त्यासाठी मी माझ्या प्रभागामध्ये क्लासेस चालू केलेले आहे. पहिली ते दहावी क्लासेस घेतले जातात.
अरे वा, म्हणजे ते क्लासेस म्हणजे ते तुम्हीच हे करता शिकवणी?
हा हा, म्हणजे शिकवणी हा शिकवणी घेतली जाते.
हा, शिकवणी अच्छा अच्छा, म्हणजे ते पण मोफत.
हा हा हा, मोफत मोफत, हा मोफत.
अच्छा, छान. म्हणजे आपल्या शिक्षणाबद्दलचा उपक्रम पण चांगला आहे.
हा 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 हो. आणि ज्या विद्यार्थीने खेळामध्ये नाही का त्यांना यश मिळालेलं आहे, पण काही कारणामुळे त्यांच्याकडे काही वस्तू नाही आहेत, त्यासुद्धा आम्ही क्रीडाच्या साहित्य आम्ही त्यांना वाटप केलेली आहे.
अच्छा, क्रीडा साहित्य.
काहींना बुक्स, पेन वगैरे, तर ते सुद्धा सर आम्ही वाटप केलेले आहे.
हा, म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत म्हणजे तुम्ही जे लहान जे खेळाडू मुलं आहेत त्यांना क्रीडा साहित्य आणि विद्यार्थ्यांना वही पेन.
हा हा हो, क्रीडा साहित्य म्हणा, हा बुक्स म्हणा, हा हा.
ठीक आहे, छान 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 उपक्रम आहे आपला. काय सांगाल ताई, इथं आपल्या प्रभागात तरुण आहे मोठ्या प्रमाणात आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
<clears throat> माझ्या म्हणजे प्रभागातच नाही, आपल्या अख्ख्या शिरूर शहरामध्ये तरुणाई बऱ्यापैकी आहे, भरपूर तरुण मुलं आहेत, पण सर त्यांना काही रोजगार नसल्यामुळे ते वाईट वळणावर चाललेले आहेत. हा, म्हणजे गुंडगिरी क्षेत्र चाललंय सर, कारण की त्यांना पुरेसं शिक्षण नसल्यामुळे आणि काम नसल्यामुळे त्यामुळे ते वेगळ्या वाईट वृत्तीच्या वाटचालीकडे प्रयत्न करतायत की नाही हे नाही तर आपण ह्याच्याकडून, कारण की आता माणसांचं हे झाले नाही, इथून नाही तर इथून पैसा कुठून तरी भेटला पाहिजे, त्यासाठीच सर ते वाईट मार्गावर चाललेले आहेत. तर आमचा असा हे आहे की गुन्हेगारी मुक्त व्हावे मुलं आणि शिक्षण घेऊन काहीतरी त्यांना नोकरी पाणी मिळावी असं आमचं. इथली तरुणाई व्यसनाधीन झालेली आहे, त्याच्यामुळे गुंडगिरी वाढलेली आहे, त्यामुळे महिला मुलं हे खूप भयभीत झालेले आहेत, महिला आणि मुलं जास्त प्रमाणात, कारण की ते भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर त्यासाठी सर आपण त्याचा प्रयत्न करणार आहोत की भयमुक्त झाले पाहिजे आपले मुलं म्हणा, महिला म्हणा, किंवा तेच जे मुलं भयभीत करतायत त्यांनाच आपण सुधारून त्यांना काहीतरी रोजगार मिळवून द्यावा.
आपल्या प्रभागामध्ये आरोग्या संदर्भात काही समस्या आहेत का?
हो सर, आहेत. माझ्या प्रभागामध्ये म्हणजे जो माझा पूर्ण 9 नंबर जो प्रभाग आहे, वार्ड क्रमांक 9, याच्यामध्ये सर कुठेही दवाखाना नाही आहे.
अरे म्हणजे सरकारी का?
हां, सरकारी पण नाही आहे आणि प्रायव्हेट तर नाहीच आहे.
म्हणजे एवढ्या मोठ्या लोकवस्तीमध्ये
हां, हो हो, एवढ्या मोठ्या वस्तीमध्ये नाही आहे, सरकारी नाही आहे आणि प्रायव्हेट पण नाही आहे सर.
आपलं काय त्याच्याबद्दल विजन?
हो, तर सर जर मला माझ्या मतदारांनी जर मला निवडून दिलं आणि जर त्यांच्या सेवेची जर मला संधी दिली तर सर माझं असं विजन आहे की आम्ही ज्या ज्या वार्डात म्हणजे आम्हाला जिथे पॉसिबल असेल तिथे तिथे आम्ही छोटे छोटे का असेना आम्ही हॉस्पिटल चालू करणार आहे. हॉस्पिटल म्हणजे ज्या लोकांना काहीच करता येत नाही, समजा थोडेसे आजारी जरी असले तरी त्यांना हॉस्पिटलमध्ये जाता येत नाही, कारण की त्यांना रोजच 100-150 रुपये, हां, म्हणजे त्यांची तपासणीच त्याच्यात जाऊन निघून जाईल, म्हणजे त्यामुळे ते लोक जात नाही, त्याच्यामुळे मोठे मोठे आजार होत आहेत. मग त्या लोकांसाठी आम्ही मोफत तपासणी आणि त्याच्याबरोबर जेवढं शक्य होईल तेवढं गोळ्या औषधं पण देण्याचा सर आम्ही प्रयत्न करणार.
अच्छा. तर मला सांगा ताई, स्वच्छताबद्दल काय म्हणजे आपल्या इथल्या समस्या आहेत का स्वच्छता संदर्भात?
हो सर, मी जशी इथे राहते ना तर मी माझ्या प्रभागामध्ये जे स्वच्छता कर्मचारी असतात ते कुणीच येत नाही सर झाडायला वगैरे. आता काही वेळेस काही कचरा झाडून लोक असे साईडला लावतात, मग तो तसाच्या तसाच राहतो. स्वच्छता कर्मचारी आमच्या या वार्डामध्ये फिरकतच नाही. मी अजून तरी त्यांना बघितले नाही की त्यांनी इथे येऊन स्वच्छता केलेली आहे म्हणून.
म्हणजे स्वच्छ शिरूर जे त्यांचे संकल्प नगरपालिकेचे, तसं म्हणलं तर इथं कोणी म्हणजे
नाही नाही सर, येतच आमच्या ह्या वार्डात मी बघितलेलंच नाहीये. आणि सर असे काही ठिकाणं आहेत, म्हणजे <clears throat> मी डायरेक्ट नावच घेऊन सांगते, आपलं सिद्धार्थनगर, सिद्धार्थनगरमध्ये शौचालय आहेत, सुलभ शौचालय, तिथे पूर्ण कचरा टाकला जातो.
अच्छा,
हां, म्हणजे मग तिथल्या महिलांनी मला सांगितलेले, तर तो कचरा पावसामध्ये त्या पूर्ण त्यांच्या घरात येतो, पूर्ण पाण्यासकट त्यांचं म्हणजे पूर्ण ते घरातच सगळं घाण साचली जाते. त्याच्यामुळं भरपूर लोक आजारी पडत आहेत सर.
म्हणजे
आणि त्यांनी खूप वेळा आपल्या नगरपालिकेमध्ये जाऊन सांगितलेलं आहे की सर कुणाला तरी पाठवा किंवा तुम्ही एक असे कचऱ्याचे ते डबे तरी निर्माण करा की बाबा नाही चल नाही काय झालं तर त्या डस्टबिनमध्ये आपण कचरा कुंडी की त्याच्यामध्ये आपण टाकू शकू, मग ते तरी ती घंटागाडी येऊन घेऊन जाईल असं.
कचरा कुंडी आपलं म्हणजे स्वच्छतेचा एक विषय आहे.
हां, स्वच्छतेचा हो सर खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळं जास्तीत जास्त सर आरोग्यावर परिणाम होतात, मच्छर येतात सर, वेगवेगळे आजार होतात त्याच्याने.
आणि स्वच्छतागृहाबद्दल आपलं काय, म्हणजे इथं जे आहेत का पुरेसे स्वच्छतागृह?
नाही सर, नाही येत.
म्हणजे साधारण एवढ्या मोठ्या वस्तीमध्ये समजा 3500 साधारण ही लोकसंख्या असेल तर ते किती स्वच्छतागृह असतात?
हो. नाही सर, एकच आहे, एक किंवा दोन असतील सर आमच्या वस्तीमध्ये.
म्हणजे लोकसंख्येच्या मानाने
लोकसंख्या आता सर 2345 आमचे मतदार आहेत, पण त्यांच्या घरातले व्यक्ती धरून 3-3.5 हजार माणसं होतील सर. मग एवढ्या माणसांमध्ये जर दोनच स्वच्छतागृह असतील तर सर आपण काय करू शकू, काहीच नाही ना.
म्हणजे आपलं काय त्याच्याबद्दल काय विजन आहे का?
हो सर, मग आपण वेगवेगळ्या वस्तीत पुरुष आणि महिला यांच्यासाठी दोन दोन का असाना त्यांच्या त्यांच्या वस्तीमध्ये, म्हणजे बऱ्याचपैकी आता तर घरात तर नाहीच आहे, काहींच्या तर नाहीच आहे. आता बऱ्यापैकी जे घरं बांधतायत इथे तर तुम्हाला कुठं बिल्डिंग वगैरे पण दिसणार नाही, जे काय आहेत ते आपली साधी पत्र्याची घरं आहेत. तर आपण ते सुलभ शौचालय आपल्या नगरपालिकेकडून जे आपल्याला निधी मिळेल त्याच्यातून आपण शौचालय वस्ती वस्तींमध्ये बांधूया असं आमचं विजन आहे सर.
म्हणजे पुरेसे स्वच्छतागृह आपलं बांधण्याचा मानस आहे.
हां हां, बांधण्याचा मानस आहे.
काही अजून काही समस्या आहेत आपल्या प्रभागामधल्या जे की आपण सोडवू इच्छिता किंवा आपण त्या प्रयत्न केलेले आहेत?
हां हां सर, शासनाकडून सर आमच्या सरांनी प्रवीण शिशुपाल यांनी आमचा याच्याशी काही संबंध नसताना सुद्धा शासनाकडून त्यांनी रस्त्यासाठी बऱ्यापैकी निधी इथे आणलेला आहे शिरूर शहरात, म्हणजे माझ्या वस्तीमध्ये इथे. आणि इथली जी हाय टेन्शन वायर आहे सर, तर ती खूप धोकादायक आहे आणि ती वायर माझ्या घरावरून पण गेलेली आहे. मी BC housing सोसायटीमध्ये राहते, तर ही खूप डेंजर बाब आहे. तर सर त्याच्यासाठी सुद्धा सरांनी निधी मागवलेला आहे आणि त्याचं पण काम होत आलेलं आहे. तर ते आमचं मत आहे की ते आम्ही पूर्ण अंडरग्राऊंड करावी, म्हणजे ते हाय एक्सटेन्शन वायर आहे ती अंडरग्राऊंड झाली पाहिजे, त्याच्यामुळं कुणाची जीवितहानी झाली नाही पाहिजे सर. मी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. आमच्या वस्तीमध्ये एक मोठी हाय टेन्शन वायर गेलेली आहे. तर आम्ही शासनाकडून, मी कुठल्याही सत्तेत नसताना एक समाजाची बांधिलकी म्हणून आम्ही शासनाकडून 18 लाखाची निधी मंजूर करून आणले आहे आणि हाय टेन्शन वायरचं अंडरग्राऊंड काम करण्यासाठी त्याचं आता काम चालू आहे. तसेच वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करून वस्तीच्या रस्त्यांसाठी आम्ही 50 लाखांचा निधी आणला होता.
ताई, आपण जे आता जे काही सांगितलं विशेष समस्या आणि त्या समस्याचं म्हणजे निराकरण कसं करणार, ह्या ज्या काही आपल्या विविध समस्या सांगितल्या, तर आपण आपल्या प्रभागातील मतदारांना काय आवाहन करणार?
मी मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करत आहे की मला सर्वांनी या मतदानामध्ये, शिरूर नगर परिषदेच्या मतदानामध्ये माझं चिन्ह आहे तुतारी, यामध्ये मला सर्वांनी बहुरूपी मताने निवडून द्यावे अशी माझी विनंती आहे त्यांना. आणि मी निवडून आल्यानंतर पूर्ण माझ्या शहराचा कायापालट करेल आणि ज्या ज्या समस्या आहे त्याचं 100% निवारण करण्याचा प्रयत्न करणार.
तर ताई, आपल्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल काय सांगचाल?
सर, माझं माहेर अंथुर्णे, पण आम्ही शिक्षणासाठी दौंडमध्ये स्थायिक झालेलो आहोत आणि वडील येऊन जाऊनच करायचे. माझे वडील PI आहेत, PI म्हणून रिटायर झालेले आहेत. माझे चुलते इंदापूर कोर्टामध्ये वकील आहेत. माझे सासरे शिरूरमध्ये STमध्ये कॅशियर होते, ते पण आता रिटायर झालेले आहेत. आणि माझे पती मंत्रालयामध्ये क्लास 1 अधिकारी आहेत. आणि हे सर्व असून सर माझ्या घरातले सर्व व्यक्ती निर्व्यसनी आहेत. माझे भाऊसुद्धा काही शिक्षण करतायत, काही UPSCची एक्झाम देत आहेत, ते सुद्धा एकही जण आमच्या ह्याच्यामध्ये नाही का असे व्यसनाधीन कोणी नाही आहे, सगळे निर्व्यसनी आहेत सर.
म्हणजे आपलं कुटुंब एक सुशिक्षित आणि वेल एज्युकेटेड,
सुशिक्षित आणि वेल एज्युकेटेड. आणि सर हे जे आम्हाला जे वारसा मिळाला आहे हा मला माझ्या घरातूनच मिळाला आहे. समाजसेवा करण्याची जी आवड आहे ही मला माझ्या वडिलांकडून, मिस्टरांकडूनच, आणि मेन म्हणजे आमच्या सासूबाई, आमच्या आई स्वर्गवासी दोघी पण आहेत.
समाजसेवाचा.
त्या खूप म्हणजे त्यांना ना एखाद्या व्यक्तीबद्दल खूप कळवळ असायची सर, म्हणजे नाही का, आणि हमेशा सर त्या पुढेच असायच्या एखाद्याला मदत करायची असेल तर. त्या दोघी या आजच्या ठिकाणी नाही आहेत, आमच्या सोबत नाही आहेत, पण त्यांचा आशीर्वाद सर माझ्यासोबत आहे.
आज आपण मधु प्रवीण शिशुपाल यांच्याशी आज आपण चर्चा केली, त्यांचं विजन जाणून घेतलं आणि त्यांनी पण छानपैकी त्यांचं जे विजन आहे ते सांगितलं. आणि ताई, तुम्हाला या निवडणुकीमध्ये MaharashtraNama Liveच्या वतीने शुभेच्छा.
धन्यवाद.